नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मुळ्याच्या पानापासून मस्त चविष्ट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 ते 3 मुळ्याची पाने घेतली आहेत. बघा, आपण काय करतो, मुळे घरी आणले की या मुळ्याची जी पाने आहेत ती फेकून देतो, पण तसे न करता यापासून मस्त चविष्ट आणि पौष्टिक अशी रेसिपी आपण बनवू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, या मुळ्याच्या ज्या पानाच्या काड्या आहेत ना त्या वेगळ्या करायच्या आहेत आणि फक्त पाने पाने आपल्याला घ्यायची आहेत. याच्यामध्ये अजिबातही काडी घ्यायची नाही, फक्त पाने पाने आपल्याला याची तोडून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने सगळी पानं याची तोडून घेतली की नंतर ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर इथे बघा, सगळी पाने मी निवडून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली मुळ्याची जी पाने आहेत ना ती आपल्याला बारीक कापून घ्यायची आहेत. आपण बऱ्याच वेळा काय करतो, बाजारातून मुळे घरी आणले की मुळे घेतो आणि याची जी पाने आहेत ती फेकून देतो, पण ती पाने फेकून न देता ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि बघा किती मस्त आणि चविष्ट अशी रेसिपी तयार होते. तर बघा, सगळी मुळ्याची पाने मी अशा पद्धतीने बारीक कापून घेतली आहेत. आता एका कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की पाव चमचा जिरे, जिरे आणि मोहरी दोन्ही व्यवस्थित तडतडू द्यायची आहेत. आणि त्याच्यानंतर इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतल्या आहेत. आता हा लसूण मस्त याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, लसूण व्यवस्थित परतून झाला की याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद आणि लाल तिखट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, तो याच्यामध्ये घालून घेऊया आणि फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटो जास्त वेळ परतायचा नाही, फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. भाजीमध्ये आपल्याला कांदा किंवा कुठलेच मसाले वगैरे घालण्याची आवश्यकता नाही. टोमॅटो फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला की याच्यामध्ये बारीक कापलेली मुळ्याची जी पाने आहेत ती टाकायची आहेत. या भाजीमध्ये आपल्याला पाणीसुद्धा घालायचं नाही, पाणी न घालताच मस्त चविष्ट आणि पौष्टिक अशी भाजी तयार होते. बघा, आता सुरुवातीला ही भाजी आपल्याला भरपूर दिसते, कारण ही जी पाने आहेत ना ती खूप सारी आहेत, पण ही भाजी जशी जशी शिजत जाते ना तशी तशी ही पाने जी आहेत ती चिमून अगदी थोडीशी होतात. त्यामुळे भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम मीडियम ते स्लो ठेवायची आहे आणि सुरुवातीला या भाजीमध्ये मीठ घालायचं नाही, कारण सुरुवातीला मीठ घातलं तर आपली भाजी खारट होऊ शकते, कारण आपल्याला भाजीचा व्यवस्थित अंदाज येत नाही. त्यामुळे ही पाने चिमून झाल्यानंतर मग आपण याच्यामध्ये मीठ घालूया. तर अशा पद्धतीने भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आणि पाने अगदी चिमली की त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं मीठ. मीठ चवीचा अंदाज घेऊन घालायचं आहे, खूप जास्त मीठ घालू नका. तर चवीनुसार मीठ घातलं आहे. याच्यानंतर शिजल्यानंतरसुद्धा ही भाजी अगदी थोडीशी होते, त्यामुळे अंदाज घेत घेत मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. भाजीमध्ये पाणी वगैरे घालण्याची काहीच आवश्यकता नाही. खूपच कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर 5 मिनिटे वाफ काढून घेऊया. तर बघा, मीडियम गॅसवर 5 मिनिटे या भाजीला मी वाफ काढून घेतली आहे आणि आपली मुळ्याच्या पानाची मस्त चविष्ट आणि पौष्टिक भाजी इथे तयार आहे. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं कूट. पाववाटी कूट इथे मी घातला आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर भाजीची चव जी आहे ती मस्त अप्रतिम अशी लागते. तर बघा, इथे तयार आहे आपली खूपच कमी साहित्याची मस्त झटपट होणारी पौष्टिक आणि चविष्ट मुळ्यांच्या पानाची भाजी. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबत तोंडी लावू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.